माझ्या लाडक्या बहिणींना मी विचारतोय, या लोकांनी तुमच्या योजनेत जोड खोडा घातलाय, त्यांना तुम्ही जोडा दाखवणार की नाही? त्यांना तुम्ही जाब विचारणार की नाही? आणि म्हणून त्यांनी सांगितलं, शेतकऱ्यांच्या योजना, कर्जमाफीच्या योजना, माझ्या लाडक्या बहिणींच्या योजना, लाडक्या भावांच्या योजना, या योजनांची आम्ही इन्क्वायरी लावू, चौकशी करू आणि जे दोषी आहेत ते आपलंच आहे, आपलंच आहे. दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू, पण त्यांचं सरकार तुम्ही येऊ देणार? सरकार येऊ देणार? तुमच्या योजना बंद पाडणाऱ्यांचं सरकार येऊ देणार? आणि तुमच्यासाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या लाडक्या भावांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी जेलमध्ये जावं लागलं तर एकनाथ शिंदे एकदा नाही 100 वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. पण तुमच्यात हिंमत कुठे आहे? मनगटात ताकद लागते, त्याला धाडस लागतं, हिंमत लागते. आणि माझी या महाराष्ट्रातली तमाम जनता तुमची या निवडणुकीमध्ये वाट लावल्याशिवाय राहणार नाही. फेक नरेटिव्ह पसरवून खोटे मतं घेता, नंतर सांगता प्रिंटिंग मिस्टेक म्हणून. अप्पा अरे बंद कर ना यार, बंद कर, बंद कर. अरे बाबा 23 तारखेला येतो, फटाके फोडायला यायचे. आणि म्हणून आपला वचननामा चोरला त्यांनी. आता महालक्ष्मी नावाची योजना काढली. अरे माझ्या या लाडक्या बहिणींना, लक्ष्मींना तुम्ही नाराज केलंय. ही आता कडक लक्ष्मी बनवून तुमची पुरती वाट लावतीलच बघा. आणि ह्याचा कॉपी केलेली आहे. कॉपी करून कोण पास होतो का? ओरिजिनल ते ओरिजिनल, डुप्लिकेट ते डुप्लिकेट. आणि म्हणून या ओरिजिनल माणसाला तुम्हाला मतदान करायचं आहे. करणार ना? आप्पा हा माझा मानसपुत्र आहे. आप्पाला विकासाला खूप निधी दिला. जेव्हा जेव्हा 4000 कोटी कधी घेऊन आला मला माहित पण नाही, कळलं पण नाही. काय गुलाबराव, पुढच्या टप्प्यात हा मतदारसंघ मी दत्तक घेणार आहे, दत्तक.
त्यामुळे चिंता करायचं काम नाही. या मतदारसंघातून वाहणाऱ्या यो गिरीश भाऊ आलाय. अरे गिरीश भाऊचं तुमचं स्वागत आहे. आपण दोघं मिळून घेऊ. या मतदारसंघातून वाहणाऱ्या गिरणा नदीवर बंधाऱ्याचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यासाठी निधी उपलब्ध करून बंधारे आपण पूर्ण करू, हा देखील शब्द या ठिकाणी देतो. MIDC मंजूर केलेली आहे. आता तिथं मोठे उद्योग येतील, रोजगार वाढेल, माझ्या या पाचोऱ्यातल्या तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि तुम्हाला मुंबई पुण्याला नोकरीसाठी दगदग करायची गरज लागणार नाही. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो, 20 तारखेला उठायचं आणि काय करायचं, पहिलं मतदार केंद्रात जायचं, मतदान करायचं. आणि माझ्या भाऊजींना पण सांगतो, तुम्ही पण सकाळी उठून पहिलं मतदान करायचं, कारण मग करतो, मग थोडं जेवतो, मग थोडं झोपतो, आराम करतो, असं केलं तर याला लीडनी निवडून आणायचं आहे ना, रेकॉर्ड ब्रेक विजय पाहिजे ना. कितव्यांदा निवडून येतो तो? तिसऱ्यांदा, थर्ड. आता हॅट्रिक करायची आहे ना. हॅट्रिक करायची म्हणजे तुम्हाला चेंडू बाउंड्रीच्या बाहेर घालवायला लागेल. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की 20 तारखेला तुम्ही भरभरून मतदान करा आणि 23 तारखेला हा एकनाथ शिंदे इथं फटाके फोडायला, गुलाल उधळायला तुमच्यामध्ये येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.